सर्वांना जय भीम. या फेस्टिवलमध्ये कधी कविता वाचनासाठी मी आलेलो आहे आणि बऱ्याचदा आपले मित्र या ठिकाणी परफॉर्म करत असतात, त्यांना ऐकण्यासाठी मी आलेलो आहे. सर्वप्रथम एका तांड्यावरच्या मुलाच्या हातातील गुराची काठी जाऊन त्या जागी लेखणी आली, त्यांच्या प्रती मला या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. ज्यांनी पेरले बीज रक्तात पेटण्याचे, सलाम त्यांना. ज्यांनी पेरले बीज रक्तात पेटण्याचे, सलाम त्यांना. ज्यांनी भरले धाडस छातीत खेटण्याचे, सलाम त्यांना. ज्यांनी पेरले बीज रक्तात पेटण्याचे, सलाम त्यांना. ज्यांनी भरले धाडस छातीत खेटण्याचे, सलाम त्यांना. जुलुमास भिडले नडले, कशाचीच केली ना पर्वा ना खंत मानली. जुलुमास भिडले नडले, कशाचीच केली ना पर्वा ना खंत मानली. ज्यांनी केले निर्धार तुरुंग फोडण्याचे, सलाम त्यांना. ज्यांनी केले निर्धार तुरुंग फोडण्याचे, सलाम त्यांना. कोंडलेले, कोंडलेले मुक्त केले उजेडाचे दार. कोंडलेले मुक्त केले उजेडाचे दार. समतेचा संगर भीम क्रांतीचा शृंगार. समतेचा संगर भीम क्रांतीचा शृंगार. आकाशाला व्यापणारा भीम निळा तारा, झळाईच्या रानामध्ये गार गार वारा. आकाशाला व्यापणारा भीम निळा तारा, झळाईच्या रानामध्ये गार गार वारा. भीम तुझा माझा भीम अनाथांचा वाली, हे वादळाशी लढलेला खरा बाहुबली. भीम तुझा माझा भीम भीम तुझा माझा भीम अनाथांचा वाली, वादळाशी लढलेला खरा बाहुबली. परतुनी लावियले त्याने सारे वार, अरे परतुनी लावियले त्याने सारे वार. समतेचा संगर भीम क्रांतीचा शृंगार, समतेचा संगर भीम क्रांतीचा शृंगार. सनातनी उभी होती दगडाची नीती, माणसांच्या लेकराची होत गेली माती. सनातनी उभी होती दगडाची नीती, माणसांच्या लेकराची होत गेली माती. पाहुनिया विटंबना यलगार केला, ज्योतिबाच्या पावलावर भीम उभा झाला. अरे पाहुनिया विटंबना यलगार केला, ज्योतिबाच्या पावलावर भीम उभा झाला. अरे कबीराच्या लेखणीने दुष्ट केले गार, कबीराच्या लेखणीने दुष्ट केले गार. समतेचा संगर भीम क्रांतीचा शृंगार, समतेचा संगर भीम क्रांतीचा शृंगार. कोंडलेले मुक्त केले उजेडाचे दार, कोंडलेले मुक्त केले उजेडाचे दार. समतेचा संगर भीम क्रांतीचा शृंगार, समतेचा संगर भीम क्रांतीचा शृंगार. धन्यवाद. जय भीम.